yawal शहरातील बोरावल गेटजवळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार छायाताई अतुल पाटील यांच्या प्रचारार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते नितीन बानगुडे पाटील यांची सभा झाली. या सभेत मोठ्या प्रमाणावर श्रोत्यांची आणि मतदारांची गर्दी झाली होती. बघा या सभेत काय आवाहन केले शिवसेना उबाठाचे नेते नितीन बानगुडे पाटील यांनी.
मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. हे आता सगळे सरकार फिरताय ना महाराष्ट्रात, काय सांगत असेल हो हे? प्रचारात बोलत काय असतील हे? याच लोकांनी महाराष्ट्रावर 9.5 लाख कोटीचं कर्ज करून ठेवलंय. प्रत्येक माणसाच्या डोक्यावर सरासरी 75,000 रुपयाचं कर्ज या महायुती सरकारनं करून ठेवलंय. मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री स्लो डाऊन झाली आहे. देशाच्या जीडीपी मध्ये महाराष्ट्राचा वाटा घटलाय. रोजगार नाहीये. महाराष्ट्रातली 42% पोरं बेरोजगार आहेत. ती घरात आहेत, शहरात आहेत, कामं नाहीत त्यांच्या हाताला. आणि हे फक्त सांगतायत आम्ही महाराष्ट्रात गुंतवणूक आणली. तुम्ही गुंतवणूक आणली ना, आकडे सांगू नका, मला फक्त एक उद्योग दाखवा की yawalमध्ये आम्ही हा उद्योग उभा केलाय. चुकून दिसणार नाही. नुसती फेकाफेकी चालली यांची. आणि शेतकऱ्यांची अवस्था ती तर भयानक आहे. अतिवृष्टी झाली आहे, कर्जबाजारीपणा झालाय, पिकाला हमी भाव नाही. गेल्या 8 महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या 700 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. यांना सोयर सुतक नाही. हे निवडणुकांचा प्रचार करत फिरताय. सरकार जनतेचे प्रश्न सोडवणार असत. हे महायुतीचं सरकार जनतेचे प्रश्न सोडवणार नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. 55 लाख लोकसंख्या असणारा फिनलँड नावाचा देश आहे. Ministry of education, ministry of labour असं तिचं आणखी एक खातं आहे, मिनिस्ट्री ऑफ फ्युचर. आमच्या महाराष्ट्रात ते काहीच नाही. आमच्या महाराष्ट्रात मिनिस्ट्री ऑफ फ्युचर नाही, आमच्या महाराष्ट्रात फ्युचर ऑफ मिनिस्टर हा प्रश्न सध्या अत्यंत महत्वाचा झाला. धावपळ त्यासाठी वाढली. म्हणजे पूर्वी लोक सांगायचे, काही वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलं. निवडणुका आल्या की पूर्वी लोक मतपत्रिका पळवायचे, नंतर मतपेट्या पळवायला लागले, नंतर आमदार पळवायला लागले. आता हे पक्षच पळवून नेत आहेत. पक्ष फोडून सत्तेत आलेली ही लोक आहेत. फोडा झोडा आणि राज्य करा ही यांची नीती आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कुठल्या दिशेचा सगळा महाराष्ट्राचा प्रवास सुरू आहे? तुम्ही केंद्रात एकत्र आहे, राज्यात एकत्र आहे, मग नगर परिषदेला एकत्र का नाही? तुमच्या yawalमध्ये भाजप वेगळं लढतोय, शिंदे गट वेगळा लढतोय, दोघं एकमेकांच्या कुरापती, इथं काही एक नाही.
सत्तेचा वाटा आपल्याच खिशात यायला हवा. जनतेचा विकास हा महत्वाचा मुद्दा नाही, आपला विकास झाला पाहिजे, सत्ता आपल्या खिशात राहिली पाहिजे, हा त्यांचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. त्यामुळे मला कधी कधी प्रश्नच पडतो. मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, हे प्रचाराला येतील, भाजपचं जेवण म्हणजे लाबडा खर्च आमंत्रण, ते कधीच खायला मिळणार नाही. एक गायक होता, राजाच्या दरबारात गेला, मैफल सुरू झाली, गायकानं आपलं गाणं चालू केलं.
हा सभेत आहे भाऊ, जरा एक 5 मिनिटात कॉल करतो.
गायकाचं गाणं ऐकून राजा प्रचंड खुश झाला. म्हणलं, आपण भयान खुश आहे तुझ्यावर, चल तुझ्या खात्यावर 15 लाख जमा करतो. 15 लाख खात्यावर जमा म्हणलं गायकाला आणखी उत्साह आला, त्यांनी आणखी सुंदर गाणं म्हणायला सुरुवात केली. राजा आणखी खुश झाला, म्हणला तुला पक्क घर बांधून देतो, 2022च्या तुला पक्क घर. गायकाला आणखी उत्साह आला, 15 लाख मिळणार, पक्क घर मिळणार, तो आणखी चांगलं गायला लागला. राजा परत खुश झाला.
जी चौधरी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख योगीराजजी पाटील, गोपाळजी चौधरी, शरदजी कोळी आणि yawal नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सन्माननीय छायाताई पाटील, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सर्व आमचे उमेदवार आणि त्यांना भरभरून आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलेले आपण सर्व. सुमारे 5500 वर्षाची प्राचीन परंपरा लाभलेलं आणि सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं हे yawal शहर. महाभारत काळामध्ये इथं प्रचंड मोठं घनदाट जंगल होतं. या जंगलामधून हरिता आणि सरिता या दोन नद्या वाहायच्या. त्या दोन नद्यांच्या संगमातून सूर नदीचा उगम झाला. त्या सूर नदीच्या काठावर एका टेकडीवर लोमेश ऋषींचा आश्रम होता. अज्ञातवासातून मुक्त झाल्यानंतर पांडव हस्तिनापूरला जाताना इथं आले आणि त्यावेळी ते लोमेश ऋषींच्या आश्रमात थांबले. लोमेश ऋषींनी त्यावेळी जनकल्याणासाठी इथं एक यज्ञ आरंभला होता. त्या यज्ञासाठी पांडवांच्या हस्ते त्यांनी वेद महर्षी व्यासांना निमंत्रण दिलं आणि वेद महर्षी व्यास yawalमध्ये दाखल झाले. या यज्ञासाठी वेद महर्षी व्यासांचं इथं वास्तव्य झालं. एवढंच नव्हे तर महाभारतामधले काही श्लोक वेद महर्षी व्यासांनी याच भूमीमध्ये लिहिले आहेत. खरं तर देशामध्ये वेद महर्षी व्यासांची 3 मंदिर आहेत. एक बद्रिकारण्यातलं व्यासचट्ट इथं, दुसरं वाराणसीला आणि तिसरं yawalमध्ये महाराष्ट्रातलं वेद महर्षी व्यासांचं हे एकमेव मंदिर इथं आहे.
इतका प्रचंड आणि व्यापक इतिहास असलेलं तुमचं हे yawal शहर आहे. इतिहासाच्या पटावर yawalचा उल्लेख सातत्यानं व्यापारी पेठ म्हणून येतो. कष्टाळू शेतकऱ्यांचं शहर म्हणून yawalचा उल्लेख आणि त्याहीपेक्षा त्या वेळेवर व्हाव्यात, जनतेच्या लोकप्रतिनिधीने आपल्या शहराचा कारभार बघावा, ही लोकशाहीची आणि संविधानाची संकल्पना आहे. पण दुर्दैवानं या महायुतीच्या सरकारनं जाणीवपूर्वक या निवडणुका रखडवल्या गेल्या. आता त्या जाहीर झाल्या, त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं जाहीर झाल्या, भाजपमुळं नव्हे, हेही आपण नीट लक्षात घेतलं पाहिजे. खरं तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत. यामध्ये 3820 प्रभागामधून 6859 उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून येतील आणि 288 उमेदवार नगराध्यक्ष म्हणून निवडले जातील. पण साधारण धनंजयजी 21-22 तारखेला अर्ज माघारी घ्यायचा दिवस होता, त्यावेळी महाराष्ट्रात पहिल्यांदा एक वेगळं घडलं की तब्बल उभा राहिलेल्या 103 उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेतले, जास्तच घेतले, पण त्यामुळं पहिल्यांदाच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इतिहासात 103 लोक बिनविरोध निवडून आले. त्यातले 100 नगरसेवक आहेत आणि 3 नगराध्यक्ष बिनविरोध निवडले गेलेत, हे लक्षात घ्या. आता ज्यांनी या निवडणुकीत अर्ज माघारी घेतले ते का घेतले हे मी सांगायची गरज नाही. आमच्याही उमेदवारांना 30-30 लाखाचे पॅकेज घेऊन आले होते, घेताय का माघारी? अतुल पाटलांवर पण दबाव टाकला होता, यांचा अर्ज कसा बाद होईल याची सुद्धा काळजी घेतली होती. म्हणजे हे कशाचं राजकारण चाललंय? पण त्याच्याही पेक्षा सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे 103 लोक जे बिनविरोध झाले ते सगळेच्या सगळे भाजपचे आहेत, सगळेच्या सगळे. आणि या भाजपच्या नेत्यांचे नातेवाईक आहेत. कुणाची पत्नी आहे, कुणाचा भाऊ आहे, कुणाची मुलगी आहे, कुणाची सून आहे. मला प्रश्न पडला, ही नगर परिषदेची निवडणूक आहे का कुटुंब कल्याण योजना आहे? बरं,
तरी आम्ही चालू करू.